नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण विदाऊट Stuffing Aloo Methi Parathaची recipe बघणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं की स्टफ पराठे करायला गेलं की त्यातलं सारण बाहेर येतं, पराठे आपले फाटतात. तर अगदी बिगनर जरी असतील त्यांनी जर या पद्धतीने पराठे केले तर 100% गॅरंटी घेऊन सांगते की नक्कीच घरात सगळ्यांना आवडतील. एक तर विदाऊट स्टफिंग आहे आणि झटपट होणारे आहेत. तर सर्वात आधी त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे धने असतील तर अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेपसुद्धा तुम्ही यावेळी यामध्ये टाकून हलकेसे गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि रूम टेम्परेचरवर आले की छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता याच पावडरमध्ये आपल्याला 10 ते 12 छोट्या आकाराच्या लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे. 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. 1 इंच आलं टाकायचं आहे. आलं अवश्य टाका, त्यामुळे या पराठ्यांना चव खूप छान येते. पाणी न टाकता याचं वाटण तयार करायचं आहे. तर हे वाटण आपलं रेडी आहे. आता पराठ्यांसाठी एका बाउलमध्ये आपल्याला 2 ते 2.5 कप इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाव कप चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ अवश्य टाका, त्यामुळे हे पराठे छान मऊसूत आणि चविष्ट तयार होतात. आता तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. 1 छोटा चमचा भरून हळद टाकायची. 1 छोटा चमचा आपल्याला यामध्ये धने पावडर टाकायची आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 1 छोटा चमचा भरून आमचूर पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आमचूर पावडरमुळे या पराठ्यांना चव खूप छान येते, तुम्ही अवश्य टाका. आता हे बघा, इथे 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडवून त्यांची साल काढून घेतली आहे. बटाटे पूर्णपणे गार झाले की किसणीवर किसूनच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे ते एकसारखे यामुळे ते मिळून येतात. हाताने मॅश करून टाकले की त्याच्या गिठोळ्या राहून जातात, त्यामुळे शक्यतो किसणीवरच किसून टाकायचे आहे. आता 2 कप बारीक चिरलेली मेथी यामध्ये टाकायची आहे. तर मेथी निवडून स्वच्छ धुवून निथळून घ्यायची, त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघू द्यायचं आहे आणि मग ती बारीक कट करायची आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित मेथी कट होते. आता सुरुवातीला पाणी लगेच टाकायचं नाही आहे, आधी बटाट्यामध्ये व या मेथीमध्ये हे मिश्रण, हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं. मग आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकून याची आपण कणिक मळून घेणार आहोत. तर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते मी ॲड केलं आहे. तर मी इथे कणिक मळून घेते, तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कणिक आपली ही मळली गेली की अर्धा चमचा तेल टाकायचं, पुन्हा एखाद मिनिटासाठी चांगली मळून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून रेस्ट करायला 10 ते 15 मिनिटासाठी ही कणिक आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. एक 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. आता आपण याचे पराठे तयार करणार आहोत. तुम्ही हे पराठे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतात. हिवाळ्यामध्ये तर जास्त दिवस हे पराठे टिकतात. आता कितपत छोटा मोठा पराठा करायचा त्यानुसार यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे, तो पिठामध्ये घोळवायचा आणि पातळ याची आपल्याला आता एक पोळी लाटून घ्यायची आहे.
तर याच्या थोड्याशा अशा कडा फाटतात यामध्ये मेथी टाकल्यामुळे. कोथिंबीर असेल तर थोडी कोथिंबीर पण टाकायची, त्यामुळे सुद्धा रुचकर लागतात पराठे. आता एक अशी छोट्या आकाराची माझ्याकडे डिश आहे, त्याने मी हिला असा आकार देऊन घेणार आहे, म्हणजे एकसारखे हे पराठे दिसायला दिसतात. आणि एका वेळेस तुम्ही सर्व पराठे तयार करून घेऊ शकतात किंवा मग पराठे लाटत जायचे आणि शेकत जाऊ शकतात. पण मी हे पराठे तयार करून घेणार आहे आणि मग शेकायला घेणार आहे, कारण आपल्याला हे पराठे लो टू मीडियम फ्लेमवरच शेकायचे आहे, म्हणजे खमंग असे हे शेकले जातात. आता इथे एक लोखंडाचा तवा मी गरम करून घेतला आहे. लो टू मीडियम फ्लेमवर मी दोघंही साईडने हे पराठे व्यवस्थित शेकून घेणार आहे. तर मी इथे तेलाचा वापर केला आहे. बटर असेल तर बटरने तुम्ही हे दोघंही साईडने लावून शेकून घेऊ शकतात. बटरमुळे सुद्धा खूप छान लागतात हे पराठे. तर अशाच प्रकारे सर्व पराठे आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ही पराठ्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.